नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरीला लावण्याचा जो काही खरा चेहरा असतो तो समोर आलेला असतो. त्यामुळे ईश्वरी लावण्याला म्हणते की काय तुम्ही जे सगळं काही केलं आहेत ते मी अर्णव सरांना सांगू का? मला 2 मिनटंच लागतील हे सगळं सांगण्यासाठी. त्यावेळेला आता लावण्या मात्र खूप घाबरलेली असते, कारण ईश्वरीने जर अर्णवला सगळं काही सांगितलं तर मात्र पूर्णपणे तिची वाट लागून जाईल हे तिला समजलेलं असतं. त्यावेळेला मग ईश्वरी म्हणते की तुम्ही जे जे काही केलं आहेत ना त्याचं सगळं काही सरांसमोर सांगायला फक्त 1 मिनिट पुरेसं आहे, कळलं ना, असं ती तिला बोलत असते. त्याच वेळेला मग आता लावण्य तिच्यावर चिडते आणि म्हणते की ईश्वरी, how dare you, हे सगळं करण्याची हिंमत कशी झाली तुझी आणि तू मला धमकी देतेस? त्यावेळेला असं म्हटल्यावर ती म्हणते की नाही, कसं आहे ना लावण्या मॅडम, मी तुम्हाला धमकी तर देत नाही आहे, परंतु हे जे सगळं काही घडलं आहे ना, हे घडल्यामुळे काय काय होऊ शकतं, अर्णव सर तुमच्याबरोबर काय वागू शकतात याचा फक्त मी तुम्हाला अंदाजा देते आहे. तेव्हा मग ती म्हणते की तुला असं वाटत नाही आहे तू जास्त बोलतीयस, इतक्या सगळ्या गोष्टी झाल्यात तर तू माझ्याबरोबर जास्त पंगा घेण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मग आता तिच्यावरच उलटी लावण्यावर ती भडकते आणि म्हणते की हे बघा, माझी तुमच्याशी काहीही पर्सनल दुश्मनी नाही, परंतु तरीही तुम्ही माझ्याशी अशा वाईट का वागलात? मग हे सगळं मला सांगायला तर वेळ लागणारच नव्हता, परंतु मी आत्ताच्या या घडीला सोडते आणि सर याबद्दल काय काय करू शकतात याचा अंदाजा तुम्हाला नाही आहे, म्हणूनच तुम्ही आता पुढे काहीही बोलू नका. त्यावेळेला आता इथे लावण्या भडकलेली असते. ती म्हणते की ईश्वरी, तू काय करणार काय आहेस? तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की हे बघा, तुम्हाला जराही माहिती नाही आहे की अर्णव सर या सगळ्यामुळे काय करू शकतात. जर मी तुमचं हे घडलेलं प्रकरण सरांच्या कानावर घातलं तर सर कसे कडाडून बरसतील तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि तुमची ती पॅम, सर जरासे तिच्यावरती ओरडले, आवाज चढवला तर सगळं पोपटासारखं बडबडून मोकळी होईल, सगळं सगळं कबूल करून टाकेल ती. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की या सगळ्या गोष्टी तुम्ही करू नका, कारण काही झालं तरीही तुम्ही सरांच्या आईच्या मशीनशी, त्यांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केलात हो. मग त्यासाठी सर तुम्हाला माफ करू शकतील की नाही हे मला मात्र काही माहिती नाही बरं, पण तुम्ही जे काही वागताय ना ते खूप चुकीचं वागताय हे मला कळलेलं आहे, परंतु तुम्ही हे करू नका, कारण अर्णव सरांशी त्यांचं मशीन हे खूप कनेक्टेड आहे आणि याच मशीनला तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केलात तर अर्णव सर काय करू शकतात हे सगळं तुम्हाला ठाऊक आहे, सगळं सगळं तुम्हाला माहिती आहे. म्हणून तर तुम्ही ते माझ्या अंगावर ढकलण्याचा प्रयत्न केलात ना, मला अडकवण्याचा प्रयत्न केलात या सगळ्यामध्ये. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, मी याच्यामध्ये अडकलेले नाही आहे, परंतु मी मात्र तुम्हाला या सगळ्यामध्ये चांगलीच अडकवू शकते. या ज्या काही गोष्टी झाल्यात ना त्यामुळे तुम्ही चांगलंच अडकू शकता, इतकं लक्षात ठेवा.
कारण अर्णव सरांनी जे काही केले आजवर ते त्यांच्या आईच्या प्रेरणेने केले आणि तुम्ही त्यामध्ये काहीतरी करायला निघालात याचा विचारही सरांना सहन होणार नाही. मग सर तुमच्या बाबतीत काय वागतील ना, हा डिसिजन सरांचा असेल, कदाचित तो काही असू शकतो. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की आत्ता ना या सगळ्या गोष्टींना भडकण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम, काहीच हे नाही आहे. त्यामुळे तुम्ही भडकू नका आणि या गोष्टीचा, मी बोललेल्या गोष्टीचा चांगल्यापैकी विचार करा आणि माझ्यावर अशा प्रकारचं काही पण आळाने बंद करून टाका. आता लगेच ईश्वरी तिचा हात हातात घेते आणि हातात घेऊन तिच्या हाताच्या बोटांना फोल्ड करू लागते आणि त्यावेळेला ती म्हणते की हे काय करतेस काय तू हे? मग आता ईश्वरी तिचा हात धरून तिच्या हाताचं एक बोट फोल्ड करते आणि म्हणते की हे बोट आहे ते म्हणजे तुमच्या एका चुकीसाठी आणि हे दुसरं बोट आहे तुमच्या दुसऱ्या चुकांसाठी. असं करून करून जेव्हा जेव्हा तुमच्या दोन्ही हातांच्या ज्या मुठी आहेत त्या अशा बंद होतील ना, तेव्हा समजा की तुमच्या चुका करून करून तुमच्या पापांचा घडा भरलेला आहे. आणि ज्या दिवशी तुमच्या पापांचा घडा भरला जाईल ना, त्या दिवशी मी एकही मिनिटाची वाट बघणार नाही. सरळ मी अर्णव सरांकडे तुम्ही जे काय काय केले ना या सगळ्या गोष्टींचा उलगडा करेन. सगळं खरं खरं अर्णव सरांना मी सांगून टाकेन. त्यामुळे लक्षात ठेवा की या सगळ्यामध्ये उगीचच सरांना त्रास देण्याचा किंवा मला अडकवण्याचा कुठलाही प्रयत्न करू नका, असं ईश्वरी तिच्यावर भडकते. त्यावेळेला मग आता इथे लगेच ती लावण्य चिडून म्हणते की ईश्वरी, तू काय करतेस, तुला कळतंय का, कोणाशी बोलतेस तू, मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की हे बघा, मी तुम्हाला ब्लॅकमेल करत नाही आहे, मी तुम्हाला रियालिटी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही ठरवा. म्हणूनच आता ईश्वरी तिला तिकडून बाहेरचा रस्ता दाखवते. त्याच वेळेला लावण्य अगदी आश्चर्याने तिच्याकडे बघू लागते. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की हो हो, बघताय काय, निघा, असं म्हणून आता ती तिला तिकडचा रस्ता दाखवते. आणि त्यावेळेला ईश्वरीला काय बोलावं काय नाही हे लावण्याला सुचत नाही, कारण तिचे हात दगडाखाली असतात आणि अर्णवला जर सगळं काही खरं खरं सांगितलं तर मात्र ती अडकली हे लावण्याला कळलेलं असतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की बरं, आता सगळं काही झालं आहे, आता मला त्या मॅगझिनचा नंबर देताय ना की सरांना सांगू मी सगळं? तेव्हा मग लावण्या म्हणते की नाही, देते नंबर, वेट, चेक कर, पाठवला आहे तुला, असंच ती ॲटिट्यूडने तिला बोलते. त्यावेळेला मग आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, झालं आहे ना काम, मग निघा आता, असं म्हणून ती आता तिला जायला सांगते. आणि असं केल्यानंतर मात्र आता लावण्याला आणखीनच चीड येते. लावण्या तिला बोट दाखवणार, त्याच वेळेला ईश्वरी तिला सत्याच्या परिस्थितीची जाणीव करून देते आणि निघा असं सांगते. त्यावेळेला आता इथे लावण्या मात्र तिच्याकडे बघून घेईन अशा नजरेने बघत बघतच तिकडून निघून जाते. आणि त्याच वेळेला ईश्वरी आता मनातच म्हणते की काय आहेत ह्या मॅडम.
खरंच. आणि मग आता ईश्वरीने पूर्णपणे बाजी इथे आता लावण्याच्या विरोधात जिंकलेली असते. नंतर इथे मामाला अंजलीचा कॉल येतो आणि अविनाश मामा खूप खुश होतो आणि म्हणतो की काय गं, काय बोलतेस काय तू, खरंच आज आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्त सात्विकाताईचं मशीन सुरू पण झालं, खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे हां ही, मला इतका आनंद झाला आहे खरंच, मी तर ना हे सगळं खूप मिस केलं आहे. एक काम करा तुम्ही ना हे सगळं एन्जॉय करा, खरंच मला तर खूप भारी वाटलं आहे आज ताईचं मशीन सुरू झालं आहे याने आपल्या सगळ्यांनाच खूप आनंद झाला आहे. आणि मग हे बोलून मामा फोन ठेवतो. वल्लरीने सगळे काही ऐकलेले असते. आता वल्लरी बाजूला आल्यावर अविनाश मामा म्हणतो की अगं वल्लरी, ऐकलंस का मी काय बोलतोय ते? त्यावेळेला मग आता ती थांबवते आणि म्हणते की थांबा थांबा, पुरे झालं तुमचं ते मशीनचं, तुमच्या बहिणीचं कोड कौतुक मला काही सांगण्याची गरज नाही, पुरे झालं आहे, मी ऐकून घेतलेलं आहे. त्यात काय एवढं मोठं आहे, मशीन आहे ते कधी बिघडतं कधी बंद सुरू होतं, काय आहे तितकं याच्यामध्ये. त्यावेळेला मग मामा म्हणतो की तुला कळणार नाही, त्या मशीनशी आमच्या सगळ्यांचे किती जास्त संबंध जोडले गेलेले आहेत ना, हे तुला अजिबात कळणार नाही. खरंच आज खूप आनंदाचा दिवस होता खरं तर, आज अर्णवलाही तितकाच आनंद झाला असेल, आज मशीन सुरू होऊन खूप आनंद झाला. त्यावेळेला मग आता वल्लरी म्हणते जो काही आनंद मानायचा आहे ना तो तुम्ही तुमचे तुमचे मानून मोकळे व्हा, मला तर खरा आनंद जेव्हाच होणार आहे तेव्हा माझ्या मुलाची सगळी संपत्ती असेल आणि माझ्या अर्णवच्या नावावर ही सगळी संपत्ती, सगळा बिझनेस जेव्हा होईल ना तेव्हा मात्र मला नेमका खरा आनंद होणार आहे. तेव्हा आता मामा म्हणतो की हे बघ, तू हे जे काही बोलतेस ना ते प्लीज म्हणजे बंद कर. तेव्हा तो म्हणतो की अगं तुला माहिती आहे का हे मशीन ना ईश्वरीमुळे सुरू झालं आहे. तेव्हा मग मामी म्हणते की हो हो तेच तर ना, ईश्वरीचं कौतुक तर तुम्ही करालच, तुम्ही काय घरामध्ये त्या ईश्वरी नावाचा फॅन क्लब तयार करून ठेवला आहे ना, मग काय प्रत्येक वेळेला, नाहीतर तुम्ही एक काम करा ना, प्रत्येक वेळेला असं तिचं नुसतं हे करण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, त्या ईश्वरीला ना एखाद्या पालखीतच बसवा आणि तिची मिरवणूक काढा. नाहीतर एक काम करा, त्या ईश्वरीला ना तुम्ही बसवा आणि तिची आरती करा, तिची पूजा करा, कारण काही झालं तरीही त्या ईश्वरीच्या नामाचा जप करणं तुम्ही काही सोडणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला छानशी आयडिया दिली हो की नाही, म्हणजे त्या ईश्वरीसाठी छान असं काहीतरी करा. तेव्हा आता लगेच मामा म्हणतो की हो गं, ती ईश्वरी बिचारी आहेच मुळी गुणी, खरंच खूप चांगली आहे ती. त्यावेळेला मग आता ती म्हणते की खरं तर ना तुम्हाला त्या ईश्वरीचा ना प्लॅनच कळत नाही आहे, ती हे सगळं का करते ना तुम्हाला खरंच कळत नाही आहे. अहो त्या ईश्वरीला ना या घरात शिरायचं आहे म्हणून ती हे सगळं करते. तुम्हाला ती काय ते इंदोरी पोहे काय, इंदोरी पुरणपोळी काय, सगळं काही करून खाऊ घालते. याचा अर्थ तिचा एकच आहे की तिला या घरामध्ये शिरायचं आहे. परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या घरावर आणि इकडच्या संपत्तीवर फक्त माझ्या मुलाचा अधिकार आहे आणि त्यामुळेच मी गप्प बसले, लक्षात ठेवा.
तेव्हा मामा म्हणतो की अगं हे असं काय करतेस तू? या सगळा बिझनेस, हे सगळं घर अर्णवने एकट्याच्या बळावर उभं केलेलं आहे आणि प्लीज तू त्याला हे सगळं बोलूच नकोस. अगं तुझ्या मुलाला तुला सगळं आयतं मिळवून द्यायचं आहे का? त्याला मेहनत करू दे आणि मिळू दे. माझी आहे परवानगी आणि शिवाय मला विश्वास आहे माझा मुलगा मेहनतीने सगळं काही मिळवू शकतो. त्याच्यावर जरासा विश्वास दाखव, असं तो म्हणतो. त्यावेळेला मग आता ती मामी म्हणायला लागते की हो, माझ्या मुलावर माझा विश्वास आहे हो, परंतु हे सगळं असं कशाला गपचूप गिळायला द्यायचे सगळ्यांना? उगीचच तुम्हाला तुमच्या त्या भाच्यांचे कौतुक आहेत ना, करा कौतुक, परंतु माझ्या मुलाचे मला कौतुक आहे आणि त्याच्यासाठी मला काहीतरी केलं पाहिजे, असं ती त्याच्याबरोबर भांडते आणि म्हणते की लक्षात घ्या, या सगळ्याच गोष्टीमुळे मी दुसरं मूल होऊ दिलं नाही, कारण तुमच्या त्या दोन्ही भाच्यांची तोंडं मला बंद करायची होती. मला माझ्या मुलाला सगळं काही मिळवून द्यायचे म्हणून हे नाही केलं मी. तेव्हा आता इथे मामा म्हणतो की अगं तू कुठला विषय कुठे नेतेस? तेव्हा वल्लरी म्हणते की एकदम तोंड बंद, बंद करायचं तोंड, लक्षात आलं ना? मी जे काही करते, जे काही वागते ते फक्त माझ्या आकाशसाठी करते. म्हणूनच आता तुम्ही एक काम करायचं, तुमचं जे हे तोंड आहे ना ते अगदी बंद करून टाकायचं, म्हणजे बंद. आलंय का लक्षात? असं आता ती म्हणत असते. आता मामाचं तोंड ती पूर्णपणे बंद करून टाकते, मामाला काहीच बोलायला म्हणून देत नाही. त्यावेळेला आता मामा तिकडून निघून जातो आणि वल्लरीला मात्र खूप चीड आलेली असते. ईश्वरीचं नाव काढल्यामुळे तिची चीड येते, ती मामावर भडकून संतापून बाहेर काढून टाकते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव हा आईच्या मशीनकडेच बघत राहिलेला असतो. त्याच वेळेला तिकडे आता अर्णवला बघतच आकाश येतो आणि त्या मशीनकडे बघतो आणि विचार करतो की दादाचं हे सगळं काय चाललं आहे आज, म्हणजे दादाची इतकी सेन्सिटिव्ह आणि इतकी इमोशनल बाजू मी पहिल्यांदा बघतोय, दादा इतका हळवा झाला आहे. तेव्हा आता आकाश आवाज देतो आणि म्हणतो की दादा काय झालं, तू काय करतोयस? त्यावेळेला तो बसलेला असतो आणि त्या मशीनकडेच बघत बसलेला असतो. नंतर मग आकाश म्हणतो की दादा चल घरी जाऊया ना आपण, आज गुढीपाडवा आहे, सगळेजण जेवणासाठी वाट बघत असतील आपली, चल निघूया का? त्यावेळेला आता अर्णव म्हणतो की एक काम कर, तू पुढे हो, मला ना जरासं थोडं काम आहे ते मी करतो आणि निघतो. परंतु आता अर्णव पुरा त्या मशीनकडेच बघायला लागतो. मग आकाश म्हणतो की दादा मी थांबू का तुझ्याबरोबर हवं तर? तुला खरंच थोडं बरं वाटत नाही असं मला वाटतंय आणि तू प्लीज इतका सगळा इमोशनल होऊ नकोस, मी हवं तर थांबतो. तेव्हा आकाशला तो म्हणतो की नाही नाही, अरे तू जा घरी, माझं थोडं काम आहे ते उरकून येईन मी, तू हो घरी, असं म्हणून आकाशला तो जायला सांगतो. आकाश बाय बोलून तिथून निघून जातो आणि त्यानंतर मग आपल्याला पाहायला मिळतं की इकडे आकाश हा गेल्यानंतर अर्णव हा मशीनजवळ येऊन उभा राहतो आणि त्या मशीनवरती अगदी प्रेमाने हात फिरवत असतो आणि त्याला पुन्हा आईची आठवण येत असते आणि ईश्वरी जे काही बोलली ते सगळंही आठवत असतं.
ईश्वरी त्याला म्हणालेली असते की अर्णव सर, खरं तर हे मशीन तुमच्या आईचं आहे, म्हणूनच कालपासून मी थोडी थोडी कोशिश केली आणि झालं मशीन सुरू. खरं तर अर्णव सर, हे मशीन सुरू होण्यामागे तुमच्या आईचाच आशीर्वाद तुमच्या मागे. आपल्या आईचा आशीर्वाद आणि माया इतकी मोठी असते ना की काहीही करायला ती आपल्याला भाग पाडते आणि काहीही करून आपल्या सगळ्या गोष्टी या पूर्ण होतातच. आणि त्यामुळे हे सगळं मी तुम्हाला म्हणते की खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे की तुमच्या आईची मशीन आज सुरू झाली, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी होता. त्यानंतर इथे आता अर्णव हा गप्प उभा असतो आणि ईश्वरीला कळलेलं असतं की अजूनही अर्णव सर त्या धक्क्यामधून बाहेर आलेले नाहीत आणि अजून ऑफिसला म्हणजेच घरीही देखील गेले नाहीत. म्हणून ईश्वरी आता तिकडे येते आणि ती म्हणते की अर्णव सर, काय झालं आहे, खूप रात्र झाली आहे, घरी सगळेजणं तुमची वाट बघत असतील ना. तेव्हा मग आता इथे ईश्वरी अर्णवजवळ येऊन उभी राहते आणि म्हणते की अर्णव सर, खरंच आज खूप आनंद झाला आहे ना, आज तुमच्या आईचं मशीन सुरू झालं आहे. मलाही खूप बरं वाटलं की मी तुमच्या आईचं मशीन सुरू करू शकले. आणि कसं आहे ना अर्णव सर, आपल्या आईचा आपल्यावर खूप मोठं प्रेम असतं आणि ते सगळे काही आईचे आशीर्वाद असतात, ते सतत आपल्या मागे असतात ना, म्हणूनच आपण हे सगळं करू शकतो, आपल्याला हे सगळं करण्याचं धाडस येतं, हो ना. असं म्हणून आता ईश्वरी ही मान खाली घालून उभी असते. त्यावेळेला मग आता अर्णव हा मशीनवरून हात फिरवत असतो आणि म्हणतो की ईश्वरी, खरं तर हे मशीन मी तुला चालू करू नको किंवा त्याला हात लावू नको असं सांगितलं होतं, परंतु तू जर हे सगळं केलं नसतंस ना तर मात्र हे मशीन सुरूच झालं नसतं. मला खरंच खूप बरं वाटलं आहे की हे मशीन तू चालू केलं आहेस, असं तो तिला आता बोलतो. त्यावेळेला ईश्वरीला अगदी धक्काच बसतो की अर्णव हा तिची तारीफ करत आहे. त्यावेळेला मग आता इथे ईश्वरी म्हणते की अर्णव सर, हो जे काही झालं ना ते मी अगदी मनापासून केलं, कारण मला माहीत होतं तुम्हाला तुमच्या आईचं मशीन खूप प्रिय आहे आणि आजच्या दिवशी आपल्या पूजेच्या दिवशी ते मशीन असलं तर किती सुंदर दिसेल, इतका फक्त मी विचार केला होता, बाकी काही नाही. त्यावेळेला मग आता अर्णव म्हणतो की तुम्ही लहानपणी तुमच्या आठवणींचा कोपरा असेल तो अगदी कुठेतरी जपून ठेवला असेल आणि म्हणूनच मी तुम्हाला पुढच्या गोष्टींसाठी हे सगळी मदत केली. त्यानंतर मग आता अर्णव म्हणतो की बरं ईश्वरी, मी एक काम करतो आहे, मी तुझा पगार 10,000ने वाढवतो आहे. तेव्हा मग ईश्वरी बघत राहते. अर्णव म्हणतो की हो सिरियसली, मी खरं बोलतो आहे तुला, मी तुझा पगार आता 10,000ने या महिन्यापासून वाढवतो आहे, लक्षात आलं आहे? त्यावेळेला मग आता इथे तो म्हणतो की आता काय झालं आहे तुला? तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, मला हे सगळं नको आहे, मी हे सगळं पैशासाठी नाही केली आहे सर. आईच्या आठवणींच्या अहमियत पुढे पैसा काहीच नाही आहे. पैशाला मी कधीही मेहनत म्हणजेच महत्त्व देत नाही आहे सर. जे काही आहे ना ते मेहनतीचं आहे आणि तुमच्या आईचं मशीन सुरू झालं ही माझी मेहनत होती ना, आणि मला फक्त इतकंच माहिती आहे की तुम्ही त्याच्यासाठी माझे एहसान मानलेत ना, मला अगदी मनापासून तुम्ही thank you बोललात ना, तेवढंच बस आहे सर. तुम्ही माझी किंमत केलीत, माझ्या प्रयत्नांना दाद दिलीत, बस इतकंच बस आहे. मला पैसे वगैरे नको आहेत याच्यासाठी. आणि हे तुमच्या आईचं मशीन आहे ना, ते खूप अनमोल आहे. मला सांगा, या सगळ्या मदतीची किंमत प्लीज पैशाच करू नका. आणि मी कधीही पैशाचं मोल मानत नाही आणि पैशांना कधीही मी महत्त्व देत नाही. आता मला सांगा की तुम्हाला कोणी विचारलं की तुमच्या आईचं मशीन याची किंमत काय कराल तुम्ही, याची काय किंमत आहे असं विचारल्यावर काय म्हणतात तो इंग्रजी शब्द प्राईसलेस, अनमोल. खरंच तशीच असेल ना तुमच्या आईची मशीन, तुमच्यासाठी अनमोल असेल ती, तिची कोणीही किंमत केलेली तुम्हाला आवडणार नाही. मग तुम्ही माझ्याही या सगळ्या गोष्टींची का बरं किंमत करताय? अजिबात किंमत करू नका. मला माहिती आहे की या सगळ्या गोष्टींमुळे तुमची आई ही तुमच्याबरोबर आहे असंच तुम्हाला वाटतंय ना? मग मीही तसंच म्हणून तुम्हाला मदत केली आहे सर. फक्त तुम्ही माझे आभार मानले यातच सगळं आलं आहे. आता माझं हे सगळं करण्याची काहीच गरज नाही आहे. म्हणजे आता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही उगीचच अडकू नका. आणि आता तुमच्या आईचं मशीन सुरू झालं आहे ना, याचा आपण आनंद मानूया सर. आणि खरंच तुम्हाला किंमत नाही करता येणार त्या मशीनची, त्यामुळे आपण त्या मशीनची काहीही किंमत करायची नाही. आता फक्त आपण इतकं समजायचं की आपल्या आईचं मशीन आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदूर, तुम्हाला मी सोडू का, म्हणजेच मी गाडीने? तेव्हा ती आता म्हणते की सर, एकाच दिवशी किती झटक्यांवर झटके देताय तुम्ही मला, मला दीर्घा दौरा पडेल. खरंच तुम्ही इतके चांगले वागताय, एकाच दिवशी माझ्याशी मला झटकाच बसलाय. मी जाईन माझी माझी सर, मी जाईन, माझ्या नेहमीच्या बसने जाईन मी, आणि तुम्ही लवकर घरी जा, सगळेजण वाट बघत असतील, असं ईश्वरी सांगत तिथून बस पकडायला म्हणून निघून जाते. नंतर अर्णव स्वतःशीच बोलतो की यार Arnav Raje Shirke, what's wrong with you? अरे तिने इतकं सगळं केलं आहे तर फक्त तिचे ग्रॅटिट्यूड मानायचे होते, आभार मानायचे होते, तर तुला हे इतकं सगळं बोलताही कसं आलं नाही आणि तू पैशांमध्ये कसं काय हे सगळं बोललास खरंच, असं म्हणून तो स्वतःलाच आता बोलत असतो. आणि नंतर अर्णव हा म्हणतो की ठीक आहे चला अर्णव राजे शिर्के, आता वेळ झाली आहे, आता आपल्याला निघायला हवं, असं म्हणून आता तो तिकडून निघून जात असतो. आणि नंतर इथे आता दुसऱ्या दिवशी ईश्वरी ही बाहेर बसायला येते आणि म्हणते की ताई अगं चहा दे ना पटकनी, असं म्हणून ती आता खाली बसते. तेवढ्यातच राकेश आलेला असतो. आता राकेश आल्याबरोबर लगेच तिला ईश्वरीला विचारतो की काय ईश्वरीजी, कार्यक्रम कसा झाला? तेव्हा ईश्वरी म्हणते की एकदम बढिया झाला कार्यक्रम. मग आता नम्रता ही अद्रक की चाय असं म्हणून ईश्वरी आणि राकेशला चहा देते. राकेश म्हणतो की अहो तुम्हाला नम्रताजी? तेव्हा ती म्हणते की नाही नाही मी घेते नंतर. मग नम्रताला तो विचारतो तुमचा आता घसा बरा आहे ना? तेव्हा नम्रता म्हणते की हो आता बरा आहे. त्यावर मग ईश्वरी विचारते की अहो राकेशजी, तुम्ही नाटक बघण्यासाठी म्हणून जाणार होतात ना? तेव्हा मग तो म्हणतो की नाही, ते ना मी नाहीच गेलो, मग एकटा नाहीच गेलो. तेव्हा आता ती म्हणते की हो हो राकेशजी, कार्यक्रम ना अगदी बढिया झाला, मला खरंच विशेष कौतुक वाटतंय काल जे झालं त्याबद्दल. नम्रता म्हणते की अगं इशू, नेमकं काय बोलतेस तू?
तेव्हा ईश्वरी सांगते की अगं तुला माहिती नाही आहे ताई, काल काय घडलं आहे ते. अगं जे अर्णव सर आहेत ना, त्यांची एक वेगळीच बाजू, एक वेगळाच इन्सान मला काल बघायला मिळाला. अर्णव सर जे दाखवतात ना ते नाही आहेत, ॲक्च्युली त्यांच्या आतमधला एक हळवा माणूस आज मला बघायला मिळाला होता आणि खरंच ते खूप चांगले आहेत. आणि असं म्हटल्यावर आता राकेशला धक्काच बसतो. ईश्वरी सांगत असते की तुला माहिती आहे, आज अर्णव सरांचं जे आईचं मशीन होतं ना ते मी आज सुरू केलं, त्यामुळे त्यांनी माझे खरंच मनापासून आभार मानले. आणि त्यावेळेला मला कळलं की अर्णव सर हे एक अगदी खडूस माणूस नसून आपल्या आईचा एक निरागस मुलगा असा त्यांचा चेहरा माझ्यासमोर आज आला. एक हळवा कोपरा आहे त्यांचा, पण तो ते मनाच्या कुठेतरी कोपऱ्यात अगदी लपून ठेवतात, कोणासमोरही आणू देत नाहीत ते. सगळ्यांना दाखवतात, चिडचिड करतात, भडकून दाखवतात, परंतु त्यांच्या आतमध्ये एक चांगला माणूस लपलेला आहे जो अगदी मनाची हळवा आहे. आणि तो माणूस म्हणूनच सतत दुसऱ्यांवर रागराग चिडचिड करत असतो, कारण कोणावरही त्यांना तो हळवा माणूस दाखवायचा नसतो आणि इमोशनल व्हायचं नसतं, म्हणून हे सगळं. तेव्हा मग आता नम्रता म्हणते की काय इशू, अगं इतका एका दिवसातच त्या अर्णव सरांबद्दल तुझ्या मनात इतका बदल निर्माण झाला आहे. तेव्हा मग ती म्हणते की हो, खरंच खूप चांगले आहेत ते. आणि खरं तर लक्षात आलं की ते भडकूचंद नसून एक हळवा माणूस देखील आहेत. आणि हा अर्णव सरांसारखा एक हळवा माणूस मला खरंच खूप आवडला आहे, आज खूप आवडलेत मला आज ते, असं ती बोलते. त्याच वेळेला इथे आता हे सगळं झाल्यानंतर जेव्हा त्याच्या राकेशच्या हातामध्ये काचेचा कप असतो, तो काचेचा कप आता खाली पडतो आणि फुटतो. त्यावेळेला मग नम्रता ईश्वरी दोघे घाबरतात आणि म्हणतात की काय झालं राकेशजी, तुमच्या हाताला लागलं आहे असं म्हटल्यावर आता राकेश काहीच न बोलता मी तिकडे मलम लावतो असं म्हणून निघून जातो. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरी घरी आलेली असते आणि आजीने तिला तिचे सोन्याचे कंगन दिलेले असतात. तेव्हा वल्लरी म्हणते की हे काय, या बाहेरच्या मुलीसाठी सोन्याचे कंगन? तेव्हा आजी म्हणते की हो, मीच दिलेले आहेत ते तिला सोन्याचे कंगन. त्याच वेळेला आता लगेच आजीला ती म्हणते की वा बरं आहे, म्हणजे घरच्या सोन्यासाठी द्यायला तुमच्याकडे काही नाही आणि अशा या बाहेरच्या मुलीला तुम्ही सोन्याचे कंगन वगैरे वाटत फिरताय, वा बरं आहे असं आता तिला वल्लरी बोलते. आणि मग ईश्वरी तिला ओ मामी असं काहीतरी बोलायला जाणार, तेवढ्यातच वल्लरी तिला म्हणते की अगदी गप्प बसायचं, काहीही बोलायचं नाही, लक्षात आलं ना, तू बाहेरची आहेस आणि त्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये तुला बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे असं आता बोलून वल्लरी पुन्हा तिचा एकदा अपमान करते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की लावण्या ही म्हणत असते की हे बघा, काही झालं ना तरीही पॅम एक काम कर, त्या तिला मिस इंदोरला हे सगळं ग्रॅटिट्यूड म्हणून एक आठवड्याची आपण तिला पेड लीव देऊया. आणि जेव्हा ती पेड लीव देऊ ना आपण तिला, ती हे सगळं आनंदाने स्वीकारेल. आणि जेव्हा तिला पेड लीव दिली जाईल तेव्हा ती आठवडाभर घरी राहील ना, मग तीच वेळ असेल की आपण अर्णवच्या मनामधून तिला कायमचं बाहेर काढून टाकायचं. आणि ईश्वरी आणि अर्णव हे दोघंही एक आठवडाभर एकमेकांच्या समोर अजिबात येणार नाहीत. आणि तीच वेळ असेल आपण कायमचं ईश्वरी आणि अर्णव यांना लांब करून टाकायचं. आणि हे सगळं आपण करायचंच आहे. काही झालं तरीही त्या ईश्वरीला ऑफिसमध्ये येऊ द्यायचं नाही आणि तिला या ऑफिसमधून कायमचं काढण्यासाठीचं हे फुल प्रूफ प्लॅनिंग आहे, असं लावण्या पॅमला म्हणत असते. आणि म्हणते की आता जर एकदा की ती ईश्वरी निघाली तर आपलं काम तमाम झालं. खूप जास्त बोलते ना ती, आता तिच्याच विरोधात असं प्लॅन करायचं की ती कधीही या ऑफिसमध्ये पुन्हा आली नाही पाहिजे, असं म्हणून लावण्या आता पॅमला सगळं काही समजावून सांगत असते. आता लावण्याच्या म्हणण्यानुसार ईश्वरी ही ऑफिसची रजा स्वीकारून सुट्टीवर जाईल का, की पुन्हा ती लावण्याचा डाव ओळखण्यामध्ये यशस्वी होईल, हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.